हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरली ढोबळी करायची म्हटली की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण आपण हे ढोबळीचं जे वरचं भाग कापून घेतो तो कसा वापरायचा याच्या संबंधित. आज आपण जराशी वेगळ्या पद्धतीने ही भरून ढोबळी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला नक्की विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी या ठिकाणी मी ढोबळे घेतलेले आहेत चार आणि अशा पद्धतीने यातील सर्व बिया मी काढून घेतल्या. आता जो हा वरचा देठाकडचा भाग आहे ना तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे काप करायचे. ज्या पद्धतीने कांदा आपण आडवा चिरून घेतो ना त्याच पद्धतीने आपण ही वरचा जो भाग आहे राहिलेला तो आपण चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने जो वरचा भाग आहे तो मी चिरून घेतलेला आहे, त्या कांदा ज्या पद्धतीने चिरतो त्याच पद्धतीने. मसाला बनवायचा आहे, त्यासाठी कोथिंबीर घेतली, आलं, लसूण पाकळी, लसूण पाकळी मी जराशी जास्त घेतलेली आहे, सात ते आठ, मुठभरपेक्षा थोडेसे जास्त शेंगदाणे भाजून घेतलेत, खोबरं हलकं भाजून घेतलेलं आहे दोन चमचे, मोठा एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत आणि ते देखील भाजून घेतलेत. छान आता पाणी न टाकता हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता मसाले, मसाल्यांमध्ये रेग्युलरचेच मसाले आहे, म्हणजे हळद पावडर, लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला. जर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला देखील वापरू शकता किंवा किचन किंग मसाला रेग्युलर तुम्ही वापरत असाल तर तो, आणि एक चमचाभर धनेपूड. मस्त आता हे मिक्स करून घेऊयात. आता मीठ टाकायचं विसरले, मीठ देखील टाकून घेऊयात. आणि मीठ टाकून घेतल्याच्या नंतर ना आपला हा मसाला रेडी झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल मसाला तर हा रेडी झाला आणि आपण जी ढोबळी चिरून घेतलेली आहे त्याचं काय करायचं, तर ते मी पुढे सांगणार आहे. मस्त मसाला थोडासा कोरडा वाटतो म्हणून मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडा ओलसर बनवून घेतला. आणि हा मसाला जो आहे तो तुम्ही भरली वांगीसाठी देखील वापरू शकता. खूप छान याच पद्धतीने भरली वांगी देखील बनवून तयार होतात. आता हा जो मसाला आहे तो मी यामध्ये भरून घेते. ज्यांना असं मसालेदार भाजी खायची आवड असते त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. खूप छान पद्धतीने ही बनवून तयार होतात आणि अशा पद्धतीने आपण सर्व ढोबळीमध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. आता जर मसाला शिल्लक राहिला तर काहीच हरकत नाही आणि काळजी करायचं देखील काही कारण नाही. तो तुम्ही दुसऱ्या भाजीसाठी देखील वापरू शकता किंवा याच भाजीसाठी देखील तुम्ही हा मसाला नक्कीच वापरू शकता. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बटाट्याचं स्टफिंग जर केलं त्याने देखील ही भाजी नक्कीच बनवू शकता, ती पण खूप छान आणि टेस्टी बनवून तयार होतात. अशा पद्धतीने आता आपली ही ढोबळी भरून तयार झालेली आहे. दुसरीकडे मी एक कढई घेते आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. आता मस्त पळीभर एक तेल टाकून घेतलं, यामध्येच आता मी जिरं टाकून घेणार आहे आणि जिऱ्याची देखील फोडणी देऊन घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण जी ढोबळी मिरची चिरून घेतलेली होती ती फ्राय करून घ्यायची आहे. तेलात अशा पद्धतीने ढोबळी मिरची फ्राय करून घेतली तर ती भाजी अप्रतिम लागते. मस्त ही रेसिपी बनवून तयार होते.
त्यामुळे अशा पद्धतीने ही ढोबळी मिरची नक्कीच बनवू शकता तुम्ही. आणि मस्त छान तेलात फ्राय झाली की त्यानंतर ना यामध्ये आपल्याला हे जे ढोबळी भरून घेतलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे. आता माझ्याकडे मसाला शिल्लक राहिला नाही, त्यामुळे मी पुढे एक आयडिया करणार आहे, ते नक्कीच पहा. आणि मस्त अशा पद्धतीने ही ढोबळी ठेवून घेतली आणि झाकण ठेवून ही फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. तेलामध्ये अशा पद्धतीने ढोबळी फ्राय करून घेतली की ही पटकन शिजली जाते. त्यानंतर ना आता मी झाकण काढून घेते आणि यामध्ये शिजण्यासाठी जवळपास अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. जर तुमच्याकडे मसाला शिल्लक राहिला असेल तो मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे मसाला राहिला नाही म्हणून मी जवळपास दोन चमचे दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आणि जे आपण मसाले यामध्ये वापरले ते थोडे थोडे मसाले मी यामध्ये टाकून घेणार आहे. जेणेकरून काय होतं, बाहेरचे जे कोटिंग आहे त्याला देखील चव खूप छान लागते आणि ह्या मसाल्यासोबत बाहेरचा जो मसाला असतो ना तो देखील खायला खूप छान लागतो. जर तुम्हाला अगदी सिंपल बनवायची असेल तर हा मसाला नाही वापरला तरी देखील चालेल. थोडंसं पाणी टाकून तुम्ही ही ढोबळी मिरची शिजवून घेऊ शकता अगदी सुकी. किंवा रस्सा भाजी देखील बनवायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने रस्सा भाजी देखील पाण्याचं प्रमाण वाढवून बनवू शकता. एकाच भाजीमध्ये एकाच मसाल्यात तुम्ही सुकी किंवा पातळ रस्सा भाजी नक्कीच बनवू शकता. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही ढोबळी मिरची भरलेली बनवून तयार झालेली आहे आणि मस्त शिजली देखील गेलेली आहे. खूप छान अशा पद्धतीने ही बनवून तयार होते, चमचमीत आहे, नक्की ट्राय करू शकता. आणि खाली जो मसाला असतो ना तो खायला अप्रतिम असा लागतो, जास्त परतलेला असतो आणि तेलामध्ये परतल्यामुळे त्याची चव खूप वेगळीच लागते आणि त्याचसोबत ढोबळी मिरची देखील असते बारीक चिरलेली, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढते. अशा पद्धतीने ही भरलेली ढोबळी मिरची तुम्ही नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा.